की आता जेव्हा बिबट्या औंधमध्ये दिसला किंवा कुठेही बिबट्या जिथे कुठे दिसतो, आजूबाजूच्या परिसरात प्रचंड दहशतीचं वातावरण असतं. अनेक लोक या बिबट्याच्या भक्ष्यस्थानी गेलेले आहेत, अनेक जनावरं या सगळ्यात दगावलेत. प्रत्येकाला हा प्रश्न पडतो की बिबट्या आपल्यापर्यंत आला असेल किंवा आपल्या जवळपास असेल तर आपण नेमकं काय करायचं आणि काय करू नये. तर अशा काही गोष्टी आहेत.
पहिली गोष्ट अशी आहे की रात्रीच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला बाहेर जाऊ नये, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याकडे काय आहे की आता जे मी ऐकलं की एक बाई आपल्या ना याच्यासाठी म्हणून तिकडे गेली आणि तिने तिच्यावर म्हणजे हल्ला झाला.
हं.
आता हा जो भाग आहे, इकडे प्राईम मिनिस्टर म्हणतात की टॉयलेट इन एव्हरी हाऊस, याचा अर्थ अजून झालेलं नाही.
हं. बरोबर.
ते जर झालं तर मग बाहेर जाण्याची गरजच नाही वाटणार. आणि बाहेर जर तुम्ही रात्रीच्या बाजू जर वेळेस बाहेर नाही पडलात आणि जे काही करायचं आहे असेल तर हातात तुम्ही टॉर्च घ्या, टॉर्च घेऊन तुम्ही जा, सगळीकडे टॉर्च फिरवत फिरवत जा. बिबट्या नॉर्मली येणार नाही, पण अशा वेळेला पण तुम्ही आणि एकट्याने न जाता दोघं चौघं जण एकत्र गेले आणि जोरजोरात बोलत गेले तरीसुद्धा प्राणी येणार नाही तुमच्याजवळ. की प्राणी घाबरतो पहिल्यांदा मानवाला, म्हणजे भीतीपोटी तो तुमच्यावर अटॅक करतो.